चार हजार आठशे एकोणनव्वद रुपयाची खरेदी तो शेतकऱ्यांना मिळावा यासाठी हमी तालुक्यात उघडावे यासाठी निवेदन आहे आणि शेतकऱ्यांना जर हमीभाव केंद्र नाही उघडले तर व्यापारी बेभाव त्यांचे हे करतील सोयाबीन खरेदी करतील त्यामुळे शेतकऱ्याचा फायदा होण्यासाठी शेतकऱ्याला एक चांगले दिवस येण्यासाठी आपण हमीभाव केंद्र जास्तीत जास्त उघडावे अशी आमची विनंती आहे तालुका पाहून तो वाद तालुका कांग्रेस कमिटी तरफे सोयाबीन हमीभाव केंद्र धाराशिव तालुक्यात के जास्तीत जास्त केंद्र आणि राज्य सरकारने वाढवून ह्याबाबत आपण निवेदन दिलेलं आहे कारण ह्या वर्षी सोयाबीनचं उत्पन्न चांगलं होणार आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळावा म्हणून आम्ही हमीभाव केंद्र वाढवावी असं आम्ही शासनाला आणि कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे कारण का जर हमीभाव केंद्र नाही वळलं तर व्यापारी बेभाव किंमत सोयाबीनची हे करतील खरेदी करतील त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांना फायदा व्हावा आणि शेतकऱ्यां त्यातून त्याच्या कष्टाला मोल मिळालं पाहिजे आणि त्याच्या कष्टाचा फायदा हा त्याला मिळाला पाहिजे म्हणून आम्ही भाव केंद्र उघडावे असं आम्ही शासनाला मागणी केलेली आहे शासनाला आम्ही वाक्यदारांना नाही उभं केलं तर आपली पुढच्या आंदोलनाची भूमिका काय असेल शासनानं जर नाही उभं केलं तर आम्ही तीव्र आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करणार शंभर वगैरे दिलं नाही का तसं अल्टिमेटम वगैरे दिलं नाही तर आम्ही आत्ता वाट बघू त्यांचे उघडतात का नाही ते शासनाचं काहीतरी आम्हाला येईल नाही जर पत्र आलं तर आम्ही शंभर टक्के तालुक्यात आम्ही एक वेगळं आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करणार